नंदुरबार शहारात सहारा टाऊन परीसरातील या उच्चभ्रू वसाहतीत एकाच रात्री 5 घरफोडींची घटना घडल्याने खळबळ. नंदुरबार शहरातील क्लास 1 पासून तर 2 पर्यंत शासकीय, निमशासकीय अधिकारी, कर्मचारी, व्यापारी यांचे निवासस्थाने असल्याने घटनेला महत्त्व. नंदुरबार शहरातील अत्यंत उच्चभ्रू वस्ती समजल्या जाणाऱ्या सहारा टाऊन परिसरातील गोल्डन सिटीमध्ये एकच रात्रीत तब्बल 5 घर फोडण्यात आल्यामुळे मोठ्या प्रमाणावर खळबळ उडाली आहे. एकंदरीत पोलीस प्रशासनाला चोरट्यांनी आव्हानच दिले आहे. नंदुरबार शहरातील सहारा टाऊन परिसरात गोल्डन सिटी ही वस्ती उच्चभ्रू समजण्यात येत असते. या ठिकाणी पोलीस, महसूल, न्यायालय, आरोग्यासह इतर अनेक महत्त्वाच्या खात्यांमधील बडे अधिकारी, कर्मचाऱ्यांसह व्यावसायिक व्यापाऱ्यांचे वास्तव्य आहे. गोल्डन सिटीमध्ये राहणारे प्रकाश चौधरी नाशिक येथे मुलाकडे परिवारासह गेले होते. बंद घराची संधी साधत चोरट्यांनी दरवाजाचा कडी कोयंडा तोडून आत प्रवेश करत बेडरूममधील तिजोरीच्या कपाटातून 88,500 रुपयांचा ऐवज चोरून नेलाय. गोल्डन सिटीमधील डॉक्टर निलेश केशव तुबराम बंगला नंबर 1, हर्षदा रत्नाकर भावसार बंगला नंबर 37, डॉक्टर सुधाकर अशोक बंटेवाद बंगला नंबर 10, सोमनाथ दलपत लोहार बंगला नंबर 10 यांचे घर देखील फोडण्यात आले. परंतु कोणतीही वस्तू चोरीस गेली नसल्याचे प्रकाश चौधरी यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. चोरटे सीसीटीव्हीत कैद. सहारा टाऊनमधील चोरीच्या घटनेने रहिवाशांची झोप उडवली असून त्यांच्यात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. एका बंगल्यात दरवाजाचा कडी कोयंडा तोडताना 2 ते 3 चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नंदुरबार.